नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयाचे कागलमध्ये उद्घाटन. कागलमधून काँग्रेस हद्दपार झाल्याचा दावा करणाऱ्या सागर कोंडेकर यांनी भक्कम उत्तर दिलं असून कागलमध्ये सुरू झालेल्या जनसंपर्क कार्यालयामुळे तालुक्यातच नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यातही काँग्रेसला गती मिळणार असल्याचा विश्वास काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी व्यक्त केला. किसान काँग्रेसच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नांना निश्चित न्याय मिळेल असेही त्यांनी यावेळी सांगितलं. काँग्रेसचे जनसंपर्क कार्यालय कागल येथे आमदार सतेज पाटील व खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी बोलताना आमदार बंटी पाटील म्हणाले, गरज नसलेला शक्तीपीठ महामार्ग हा निवडणुकीपुरताच मुद्दा होतो. निवडणुका संपल्या की तो रद्द आणि पुन्हा निवडणुका आल्या की त्याला संजीवनी देण्याचं नाटक केलं जातं. बांद्यापासून वर्ध्यापर्यंत हा महामार्ग होऊ नये अशी भूमिका सावंतवाडीच्या बैठकीत सर्वांनी घेतली होती, मात्र तसं झालं नाही. पुढे बोलताना त्यांनी सरकारवरच टीकास्त्र सोडलं. महायुतीचं भ्रष्ट सरकार दररोज उघडे पडत आहे. जैन बोर्डिंगच्या जागेपासून महार वतनांच्या जमिनीपर्यंत अनेक गैरव्यवहार समोर येत आहेत. मीरा भाईंदरमध्ये प्रताप सरनाईक यांनी कोट्यावधींची जमीन घेतल्याचं उघड झालं आहे. मराठवाड्यात अतिवृष्टी झाली तरी शेतकऱ्यापर्यंत मदत पोचत नाही. हे सरकार सामान्य माणसाचं राहिलेलं नाही. येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका इंडिया आघाडीला सत्तेवर आणणे ही आपली जबाबदारी आहे, असेही यावेळी त्यांनी आवाहन केलं. यावेळी खासदार छत्रपती शाहू महाराज म्हणाले, कागल तालुका पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण कालांतराने गटातटांच्या राजकारणात हा तालुका अडकला. देशहितासाठी आता गटातट विसरून पक्षी पातळीवर काम करण्याची गरज आहे. सागर कोंडेकर यांच्यासारखे तरुण नेतृत्व पक्षात सक्रिय झाल्याने काँग्रेस पुन्हा बळकट होईल. कागल तालुक्याने मला नव्वद हजार मतांनी बळ दिलं आहे. त्यामुळे पुढील काळात काँग्रेसला मजबूती देण्यासाठी सर्वांनी एकजूट करावी, असेही आवाहन त्यांनी यावेळी केलं. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे सचिव बी एम संदीपजी यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केलं. काँग्रेसची विचारधारा ही देशाची विचारधारा आहे. राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रेतून देशातील शहरे गावे जोडली, शेतीविषयक प्रश्नांना चालना दिली. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली बहात्तर हजार कोटींचं कर्जमुक्तीचा ऐतिहासिक निर्णय झाला. शेतकऱ्यांची जमीन हिसकावून ती उद्योगपतींच्या घशात घालण्याचं काम मात्र सध्याचे सत्ताधारी करत आहेत, अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सागर कोंडेकर यावेळी म्हणाले की कागल तालुका हा अटीतटीच्या आणि गटातटाच्या राजकारणासाठी ओळखला जातो. तरीही मोठ्या धाडसाने इथं काँग्रेसचं जनसंपर्क कार्यालय सुरू केलं आहे. आमच्या बाजूने उभा राहणाऱ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला जात असताना आम्हाला कुटुंबाचं आणि पक्षाचं बळ मिळत आहे. जिथे अन्याय होईल तिथं काँग्रेस म्हणून रस्त्यावर उतरण्याची तयारी माझ्यात आहे, असंही मत त्याने यावेळी व्यक्त केलं. यावेळी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष शशिकांत खोत, गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, भारती पवार, कागल तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद पाटील, कॉम्रेड शिवाजी मगदुम, चित्रगुप्त प्रभावळकर, राजेंद्र बागल, दीपाली आवळे आदीसह काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या उद्घाटन ज्यांच्या अमृत हस्ते होणार आहे ते तुमचे आमचे अस्मिता श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे सचिव आणि आमचे सहकारी संदीपजी, मायावर आलेले शशिकांत खोत, गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, शिवाजीराव मगदूम, प्रभावळकरजी, भारतीताई, दीपालीताई, सर्वच अमर आहेत, बाकीचे अ, अ, सगळे.
राजकीय प्रवाहामध्ये सोबत घेऊन जे काय माझा आत्मविश्वास वाढवला, माझ्या कुटुंबाचा देखील माझा आत्मविश्वास वाढवला, माझ्यासोबत लढणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आत्मविश्वास वाढवला, जे काय या ठिकाणी दयानंद पाटलांनी मांडली त्या भूमिकेला बळ दिलं, जे काय आमच्या प्रस्ताविकातून आमच्या प्रस्तावनेतून जे मांडलं ह्या सर्व घटनेंना बळ दिलेलं आणि उद्याच्या कागलच्या राजकीय
विजय असो, विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
जी जे ए I C चे सचिव आहेत, माननीय आमदार श्री सतेज पाटीलजी जे कोल्हापूर जिल्हा काँग्रेस.
हुक्केरी एस के हायस्कूल हुक्केरी आवारात संत श्रेष्ठ भक्त श्री कनकदास यांची पाचशे अडतीसवी जयंती उत्साहात पार पडली. सकाळी साडेआठ वाजता काकड आरती सिद्धेश्वर मठापासून भव्य ढोल वाद्यांच्या गजरात भक्त कनकदास यांच्या भावचित्राची मिरवणूक वाद्यांच्या गजरात काढण्यात आली. दुपारी बारा वाजता चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी हिरेमठ हुक्केरी, शिवबसव महास्वामी विरकतमठ हुक्केरी, अभिनव मंजुनाथ महास्वामी हुक्केरी यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन करण्यात आलं. प्रमुख अतिथी प्राध्यापक डॉक्टर एम एस खराडे यांनी आपल्या भाषणात संत कनकदास एक महान संत होते. त्यांनी समाजात धनगर समाज सुधारण्यासाठी आणि समाजाच्या प्रगतीसाठी कीर्तनाच्या मार्गातून केलेली कार्याची माहिती समजावून सांगितली. पवनगती यांनी आपल्या भाषणात संत कनकदास यांचे आचार विचार भावी पिढीला मार्गदर्शन ठरणार आहे असं सांगितलं. कार्यक्रमात अतिथीच्या वतीनं समाजसेवक बसवराज मटगार, Satyappa Chandraragi, police inspector Maruti Hedge, doctor Shivaji Goturi, Shankar Hedge, Ishad Mokasi, Ashok Domanwar यांनी कनक सद्भावना प्रशस्ती पुरस्कार, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांचा शाल, पुष्पहार, स्मृतिदिन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला भाजपा युवा नेता पवन कती, संकेश्वर काँग्रेस कमिटी अध्यक्ष संतोष मुडशी, अध्यक्ष हुक्केरी तालुका धनगर समाज संघ डॉक्टर जयप्रकाश करजगी, हुक्केरी विद्युत संघाचे संचालक गजानन कळ्ळी, धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते शंकरराव हेडगे, अध्यक्ष धनगर समाज संकेश्वर भीमराव मारिगोळ, वकील भीमसेन बागी, सचिन हेडगे, भरम पुजारी, गणपती हेडगे केली, धनगर समाजाचे उपाध्यक्ष हालाप्पा कोडबोळा गोळ, सिद्धाप्पा यगनावर, हुक्केरी क्षेत्र शिक्षणाधिकारी प्रभावती पाटील, माजी मंत्री शशिकांत नाईक, हालप्पा मरडी, रायप्पा हेडगे, धनगर समाजातील समाजबांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. दुपारी एक वाजता सद्भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी धनगर समाजाचे बांधव यांनी विशेष परिश्रम घेतले. डीबीसी लाईव्ह प्रतिनिधी पांडुरंग पाटील, संकेश्वर.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.